मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या आज मित्रांनो बिग बॉस मराठीच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला घरामध्ये गणपतीचं Celebration बघायला मिळणार आहे. हा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये नक्की काय काय घेणार आहे सगळी माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. एक विनंती, व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, घरामध्ये नाही का आज आम्हाला गणपती बाप्पाचं स्पेशल इथं Celebration बघायला मिळणार आहे. आणि घरामध्ये काही सिंगर, कलर्स टी व्हीचे मोठे मोठे फेस यानी की सगळे सेलिब्रिटी पण घरामध्ये आज आम्हाला बघायला मिळणार आहे. आणि आणि मित्रांनो, ते सगळे जगत जाऊन घरामध्ये आपल्याला सगळे कंटेस्टंट संघ इथं गणेश यानी की आपले गणपती बाप्पाचं इथं Celebration करणार आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो आम्हाला लय भारी भारी सिंगर पण बघायला मिळणार आहे, जे की रितेश दादा संघ स्टेजवर इथं खतरनाक आपले गणपती बाप्पाचं इथं सिंगिंग इथं म्युझिक गायलेत. सहज मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये सूरजची पण आम्हाला खतरनाक कॉमेंट्री बघायला मिळणार आहे. आजच्या एपिसोडमध्ये माईक घेऊन सूरज नायक आहे आपले जे स्पेशल डायलॉग आहे ना गुलीगतचे, त्याच्या एपिसोडमध्ये चार पाच खतरनाक शायरी गुलीगत डायलॉग नाही काय आज मारणार आहे. घरामध्ये सगळेच जे सेलिब्रिटी आहे ना ते सूरजचे डायलॉग बघून इथं हसू हसू लोळू लागले. सहज मित्रांनो, घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये ना आम्हाला खतरनाक पूर्ण गणपतीचं माहोल बघायला मिळणार आहे. घरामध्ये इथं फक्त Celebration याने की खुशी आहे खुशी आहे या एपिसोडमध्ये इथं कोणाची पण क्लास नाही लागणार, कारण की घरामध्ये नाही काय आज फक्त आणि फक्त आम्हाला मित्रांनो Celebration बघायला मिळणार आहे. तर घरामध्ये आज खूप मोठे मोठे सिंगर आले की जसे तुम्हाला माहीत असेल एम टी व्ही हसलमध्ये जे सिंगर गाजले होते ना आपले महाराष्ट्राचे, ते सिंगर नायकाच्या एपिसोडमध्ये आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये बघायला मिळणार आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला मनोरंजन बघायला मिळणार आहे. तुमच्या तर काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. एक व्हिडिओला लाईक आणि एक चॅनलला सबस्क्राईब करा.